हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज रामनवमीच्या मुहूर्तावर आज आमच्यात वडापावचा बेत आहे संध्याकाळचा. आज रविवार आहे बघा. सुनबाईचा चाललाय वडापावचा बेत, तयारी चालू आहे. काय सुनबाई मग
या वडापाव खायला.
घ्या बघा, वडापावची भाजी बनवून तयार आहे. हे बघा पिठ बिट पण घेतल्यात मळायला. हे बघा वडापावची तयारी चालू आहे. ओवा टाकती पिठात, पीठ चाललंय कालवायचं. भाजी तयार आहे. बेसन पीठ आपलं घरचं आहे बरं का, दळून आणलेलं आहे. हळद. चला तर आज वडापावचा बेत आहे. मिरची बिरची घेतली, ठेसा वाटून बघा, लसूण बिसून घालून भाजी झालेली. दळणं ठेवले ते इथं भरायच्यात पीठ मीठ. तर मग आज पण रामनवमीच्या मुहूर्तावर आज वडापावचा बेत आहे. हॉटेलमध्ये जायचं होतं पण नको म्हणलं हॉटेलमध्ये. सुनबाईला आमच्या वडापाव आज खायचा आहे. हो सुनबाई, काय आहे मग आज?
वडापाव.
हा आज काय आहे पण सुट्टी आहे ना?
हा.
हा मग आमच्या दर रविवारी काय नाही काय आमच्या सुनबाईला खा वाटतंय बर का, आणि यशला दोघांना लय चटकाय खायचा. आम्ही पण खातो म्हणा, पण त्यांच्यामुळं आम्हाला पण भेटतंय. चला तर मग झाली बघा तयारी चालू आहे वडापावची. दाखवते नंतर तळताना पण. या मग सुनबाईच्या हातचा वडापाव खायला आमच्या. मस्त बनवते हा सगळं ती, पदार्थ मस्त बनवते.
कशाला ताट आणला? तिकडे जा ना पट.
माऊली आज काय आहे कशी मग वडापाव बनवला? ओय
आज माऊलीच्या पप्पाचा बर्थडे.
हा ऐका तिच्या तोंडूनच, म्हणून वडापावचा बेत चालू आहे बघा. ते तर आमच्या वाटणीला येत नाही, त्याच बाहेरच बर्थडे साजरं होत्यात जास्त. अजून काय आम्ही केक बिक आणला नाही घरात. ती बाहेर त्याचे मित्रच सोडणार सोडत नाहीत. संध्याकाळी चार वाजता गेलाय, पाच सहा वाजता. ते आता येईल बघा बारा वाजता घरी येईल. आम्हाला बर्थडेला तर सापडतच नाही ती. त्याची मित्रमंडळी एवढी जी केक जवळजवळ दहा पंधरा केक कट होत्यात बाहेर त्याचे. आम्ही नुसतं आता ऑप्शन करणार आहे त्याचं. चला तर मग चालू आहे वडापावची तयारी. तर आज बर्थडे पण आहे मुलाचा, त्यामुळं वडापावचा बेत आहे हॉटेलमध्ये नकोच म्हणलं.
म्हणून वडापावची तयारी चालू आहे. बड्डेचा बी मुहूर्त आहे, रामनवमी आहे आणि संडे पण आहे आज, सगळंच आहे. म्हणून आता ही वडापावची तयारी चालू आहे. चला आता तळायची तयारी चालू आहे. मिरच्या तळायच्या चालू आहे. हे बघा मिरच्या मस्त तळून घेतल्यात आता. ठीक आहे, काढून घेऊया आता आपण. आता आपल्याला वडे तळ तळायची तयारी चालू आहे बघा. हे बघा पीठ बीट सगळं तयार आहे, तेल पण तयार आहे. अगोदर मिरच्या घेतल्या तळून, ती मिरचीची टेस्ट त्या वड्याला छान लागते, ते तेल तिखटपणा आला म्हणजे. बघा काढून घेतल्या मस्त तळल्या. तिखट मिरची पण ही फिकी मिरची मिळलीच नाही आज आम्हाला बिगर तिखटची. हे बघा वडे बनवून घेतलेत. चला आता तळून घेणार आहे आपण वडे. वडे टाकून घेतलेत, आता चांगले तळून घ्यायचेत आपल्याला. एकदमच टाकले चार पाच. सोडा बिडा काय वापरला नाही आम्ही, बेसन पीठ घरचं आहे. घरचं म्हणजे डाळ आणून दळून आणतो आम्ही, बेसन पीठ विकत नाही जास्त आणत. आणि सोडा पण नाही वापरत आम्ही, खायचा सोडा अजिबात टाकलेला नाही. सोडा टाकलं म्हणजे काय होतं, त्यात मुरतंय तेल जास्त, त्यामुळे सोडा जास्त वापर करत नाही मी. पलटी करायचं आता. हे बघा पाव पण तयार आहेत. सात लादी पाव आणले, सात लादी शिल्लक राहिले तरी खात्यात सकाळी चहा बरोबर. हे बघा मग एका दिवशी काय होतं, कमी आणले म्हणजे पुरत नाही, परत जाऊन ब्रेड आणा अमकं करा, त्यापेक्षा म्हणलं आज जरा जास्तच आणा. पाव पण तयार आहेत, ताजे ताजे आणलेत बेकरीत इथून खालून. चला आता वडे पण तयार होत आलेत, आता गरमागरम चालूच करायचं खायला. सुकून आहेत म्हणून ठेवलेत असे बांधून पॅक. हे गरमीने काय होतंय लगेच सुकून सुकतंय वरचं पावाच. चला आपले वडापाव मिरची हे बघा तयार आहे, तिखट मिरची झणझणीत या खायला. चला तर मग आता आपले वडापाव तयार आहेत, आता नुसते भरायचे आणि खायचे. ते बघा मस्त पैकी गरमागरम आहेत. चला तर मग आता काय उशीर करत नाही, आम्ही खायला घेतोय. चला गरमागरम या तुम्ही पण वडापाव खायला. रामनवमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि वडापाव वडापाव खायला या सगळी. चला तर मग बाय बाय, खातो आता आम्ही पण. तर कसा झालाय वडापाव सांगा कमेंट करून.